आज सकाळी साडेनऊच्या दरम्यान मुंब्रा आणि दिवा याच्यामध्ये एक भयानक घटना घडली की ज्यामध्ये सहा जे रेल्वेचे रेल्वेचे जे प्रवासी होते त्या प्रवाशांचा अपघात झाला आणि त्यामध्ये सहा जण मृत्युमुखी पडले. अनेक जण त्यामध्ये जखमी देखील झालेले आहेत, ज्याच्यावरती वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. महत्वाची बाब यामध्ये ही आहे की अनेक जण जखमी असताना देखील अनेक जणांचा जीव देखील वाचलेला आहे. ही जी घटना घडली सकाळच्या साडेनऊच्या वेळेस मुंबई कसाऱ्याकडे जाणारी एक गाडी येत होती आणि सोबतच कल्याणकडून मुंबईकडे जाणारी जी गाडी होती यांच्या दरम्यान ही घटना घडली. अनेक प्रवासी जे होते ते प्रवाशांनी बॅगा जे पाठीमागे लटकावले होत्या त्या बॅगांचं घर्षण झालं आणि त्यामध्ये अपघात झाला आणि त्यामध्ये अनेक प्रवासी हे खाली पडले आणि मृत्युमुखी झाले. आता रेल्वे प्रशासनाने वेगवेगळे सूचना बाहेर काढलेल्या आहेत, कारण एखादी घटना घडल्यानंतरच प्रशासनाला जाग येते हे देखील इथे सांगणे अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये गेलेला जीव परत तर येणार नाही. आता त्यांना की कुठल्या ना कुठल्या प्रकारची जे राशी दिली जाईल, परंतु गेलेला जीव हा परत येणार नाही. अनेक वेळा अनेक प्रश्न उपस्थित होऊन देखील आतापर्यंत रेल्वे प्रशासनाने ही जी गर्दी का होते किंवा येथील जे जे गाड्या आहेत त्या गाड्यांची जी संख्या वाढवण्याचा का प्रयत्न केला जात नाही ही देखील महत्वाची सूचना आहे. आता पुढे जाऊन हेही करता येणार आहे कदाचित की जे खाजगी कर्मचारी आहेत किंवा शासकीय कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांच्या कामांच्या वेळेमध्ये वेगवेगळे वेळ ठेवली जाण्याची सूचना देखील करण्यात आली आहे, परंतु कितपत होईल हे सांगण्यात सध्या तरी वेळ नाही. सोबतच गाड्यांची संख्या वाढवली जाईल हा देखील महत्वाचा प्रश्न आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येणाऱ्या लोकल दोन वाजून अडतीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
परंतु आज जे जीव गेलेले आहेत त्या जीवांचं काय हे देखील आता रेल्वे प्रशासनाने लोकांना सांगावे. आतापर्यंत पूर्ण माहिती आलेली नसली तरी देखील हा जो अपघात घडलेला अत्यंत भयानक अपघात.
ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. दोन.
अनेकदा असं पाहण्यात आलेलं आहे की जो खाजगी कर्मचारी वर्ग आहे हा जर का आपल्या कार्यालयामध्ये उशिरा गेला तर त्याचा अर्धा दिवस हा कापला जातो, जेणेकरून त्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये एक भीतीचं वातावरण असल्यामुळे ते कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता वेळेवर पोहोचण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून अशा प्रकारच्या घटनाला घडण्यास ते देखील प्रवृत्त झालेले आहेत. त्यामुळे आता खाजगी असो किंवा सरकारी कर्मचारी असो यांच्या ज्या कामाच्या वेळा आहेत त्या वेगवेगळ्या ठेवण्यात याव्या असं देखील आता जनतेच्या माध्यमातून मागणी करण्यात येत आहे.